खूप छान, मस्त, खूप छान.
गोविंदे
गोविंद गो गोपाले. खूप छान दिसतात सर्वजण.
Thank you.
Thank you.
Govinde
Gopale
Gopale.
Gopale. मंडळी पाहू शकता की ही जी पुरुष मंडळी आहे खूप चांगल्या वेशा वेशभूषामध्ये सुद्धा मस्त पाहू शकता. एक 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 सारखा त्यांचा हा वेश वेशभूषा आहे. मला आपण काय बोलू शकता हा वेशभूषाबद्दल, आपल्या ह्या गावाबद्दल एक दोन मिनिटात आपल्याला माहिती द्या.
आम्ही वेसावकर आणि आम्ही डोंगरी गल्लीच्या यंदाचा मानकरी. आम्ही दोन हजार पंचवीस नऊ वर्षातून आमचा दहीहंडी सोहळा येतो आणि पारंपरिक प्रमाणे आम्ही दहीहंडी सोहळा साजरा करतो. नवीन नवीन वेशभूषा करतो. एवढी मोठी गल्ली अख्ख्या वेसावकर खूपच छान उत्कृष्टपणे आम्ही दहीहंडी साजरा करतो. आणि उद्याचा आमचा गोपाळ काळा आणि आज रात्री बारा वाजता कृष्ण जन्म, त्या आता आम्ही राम मंदिरात जाऊन कृष्ण जन्माची तयारी करून कृष्ण जन्म साजरा करणार. आणि उद्या दहीहंडीचा मानकरी असल्या कारणाने आम्ही दहीहंडी फोडू. बोला गोविंद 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 गोविंद.
पाऊस पडू तरी आम्ही सोडत नाही रॅली. पाऊस पडू आम्ही रॅली तरी आम्ही सोडत नाही. आम्ही जी वारा झाले तर सोडणार.
ऊन वारा पाऊस येऊ दे, आम्ही रॅली नाही सोडणार. आमची ही कोळ्यांची अशीच ही परंपरा आहे आणि सतत ही अशीच वर्षानुवर्ष चालत राहील.
खूप छान, खूप छान आपण आपले प्रतिक्रिया घ्या. धन्यवाद. मंडळी आपण पाहू शकता की एवढा पाऊस असून सुद्धा हे जे वेसावकर आहेत, महिला मंडळी असो किंवा पुरुष मंडळी आहेत असो देत, खूप आपल्या वेशमध्ये मध्ये येत आहेत. प्रत्येकाची वेगवेगळे आपल्याला काय वेगवेगळं काय पाहायला भेटते. खूप thank you. खूप छान दिसत आहे. Thank you. छान. हा, माझं नाव Prakash Ghavali, नालासोपाराचे. एक म्हणा. हाव,
कठीण परिवार
फॅन्टास्टिक.
छान छान असा सुंदर खेळ या कठीण परिवाराचा.
हा गोपाले
राधे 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 राधे.
राधे राधे Okay, thank you. मस्त, छान मस्त छान. कुठला चॅनल? प्रकाश Prakash Ghavali. मस्त, छान छान मस्त.
पुढे पुढे.
Thank you.
गोविंदे.
गोपाले, खूप छान, मस्त, खूप छान छान, खूप छान छान. Very nice, very nice.
मस्त ब्लॉग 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 बनवतोय.
ब्लॉग बनवते ब्लॉग.
हा हा ब्लॉग गोपाले, thank you. मस्त छान.
या वापस का नाही पार्सल या काही गेला.
कार्यकर्त्यांनी पुढे जायला पाहिजे.
ओय वा मस्त छान. वा मस्त छान दिसताय, एक नंबर. गोपाले छान छान.
आता आणि पोशाख चालू
अरे वा मंडळी, आपण पाहू शकता की ह्या ज्या ह्या ज्या भगिनी आल्या आल्या आहेत त्या खूप खूप छान असं यांनी हे केलंय. आणि सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे पाहू शकता या छोट्या छोट्या मुली आहेत त्यांनी सुद्धा एक टोप टोपलेले आहे. टोपलीमध्ये आपण ज्या जसे चहा चहा पाण्याची चहा चहा पत्ती जशी वेचतात तशा ह्या लोकांनी आजचा हा जो वेशभूषा केला पाहू शकता. गोपाले गोपाले वाव, पाहू शकता की आसाम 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 पद्धतीला हा आजचा ह्यांनी जो वेशभूषा केली आहे. आणि पाहू शकता सर्व ज्या महिला महिला आहेत ते सर्वांकडे टोपलीमध्ये त्यांनी चहा पत्तीची पानं घेऊन चालले आहेत. खूप thank you आहे, thank you so much, thank you. खूप छान वेसावकर. गोविंदे, खूप छान दिसत आहे, खूप छान सर, खूप छान.
खूप छान. <laughs>
बोल काहीतरी.
वा, गोपाले, वा, एक नंबर, छान.
गोविंदे
गोपाले
अंडी कुणाची?
डोंगर, खूप छान वेशभूषा.
गोविंदे
गोपाले गोपाले, छान.
गोविंदे
गोपाले खूप छान दिसताय. या गो गोपाले गोपाले, खूप छान, मस्त. गोविंदे छान, गोपाले खूप छान. गोपाले तो तो थोडं थोडं जवळ हो ना. एक नंबर, मस्त छान दिसताय.
गोविंदे
गोपाले गोपाले
गोविंदे.
गोपाले, वाव, एक नंबर. जा, वा, नको जाऊ. हा गोपाले गोपाले
आणि कुणाची
डोंगरी गल्लीची.
बाहेर कमी कुणाच्या?
खूप छान. Thank you thank you thank you.
सरकार
या, खूप छान. एक ग्रुप एक ग्रुप फोटो द्या ना. खूप छान, खूप छान आहेत सर्वजण, खूप छान दिसतात. एक ग्रुप फोटो द्या. ओके. हा हो, नाही व्हिडिओ व्हिडिओ काढतोय. फोटो एवढं फोटो काढतो. जय श्री कृष्णा. खूप छान.
कुठला चॅनल?
Prakash Ghavali.
बोला काहीतरी.
गोपाले गोपाले डोंगरी गल्लीची, डोंगरी गल्ली
आले रे आले, आले रे आले.
गोपाले गोपाल जय हो.
चांदिवलीच्या सुना खरोखर छान असा पोशाख त्यांचा येत आहे. भांदिवलीच्या भांदिवलीच्या माहेरकरणी.
म्हणजे पाऊस होता, पावसामुळे थोडासा कार्यक्रम हा लेट झाला होता, पण परत आपले बघा, जय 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 कृष्ण कृष्णावाले बघा भजन भजन करत आपल्या ज्या भगिनी आहेत त्या भ- भ- भजन करत पावसातून सुद्धा आपला कार्यक्रम, आपला जो आनंद आहे त्या पार पडत आहेत. जय श्री कृष्णा. पाऊस आता की एवढा पाऊस एवढा पाऊस आहे पण तरी पण एवढा हा चांगला वेशभूषा केलेला या आपल्या भगिनी आहेत. पाहू शकता पावसामध्ये मनसोक्त न- न- नाचत आहेत.
हे जरा थांबावचं होतं. होय.
मंडळी, आपण पाहू शकता की आज अ, खूप पाऊस आहे. पाऊस अस- असल्या कारणाने आज अ, आपल्या ज्या भगिनी आहेत त्या सुद्धा पावसातून भिजत आहेत. आणि आणि आपण आपण चाललो आहोत आता आतमध्ये चाललो आहोत, मन- मंदिरामध्ये चाललो आहोत. मंदिरामध्ये हा हा. गोपाले गोपाले. आ- आ- तुम्ही तुम्ही बोला बोला तुम्ही. गोविंदे गोपाले. धन्यवाद. डोंगरी गल्लीची चला गोपाले. म्हणजे आपण पाहू शकता की आपण चाललोय मंदिर मंदिरामध्ये चाललोय. अं, खूप पाऊस खूपच झाला, जवळ साडे अकरा वाजले आणि पाऊस पाऊस सुद्धा खूप पडतोय. गोविंदे गोपाले. आपले हे जे स्था- स्थानिक म- अं, गाववाले आहेत आणि हे ह्या ठिकाणी येणारे जे अं, मंडळी, आपण पाहू शकता की आज अं, वेसावे कोळीवाडा कोळीवाडा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी खूप पाऊस होता आणि पाऊस पाऊस एवढा अ- असा आहे, पा- पाऊस एवढा आहे तर बघा, पाऊस एवढा आहे की ह्या मंडळी जे केलेला जो ड्रेस होता आणि जो मेकअप होता तो पूर्ण पूर्णपणे खराब खराब झालेला आहे. आणि तरी पण ही जी लोक कोळी लोक कोळी लोक आहेत ती ते आपली अ, संस्कृती सांभाळ सांभाळत आहे.
वर्षाने हिंदू येतो.
हा
त्यामुळे आम्ही
म्हणजे मंडळी आपण पाहू शकता की या ठिकाणी पाऊस आहे आणि ब- खूप सारे जे अं, कोळी बांधव लोक आहेत ते ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि अं,
आसाम से आए हुए औरत.
आसामच्या आस- असा तुम्ही गोपाले
गोविंद
गोपाले
गोविंद
गोपाले गोपाले
गोविंद गोपाल कृष्ण महाराज की हंडी कुणाची?
जय डोंगरी गल्लीची.
राजा कुणाची?
Thank you, thank you.
आपू चला मग.
मंडळी, पाऊस आता जवळजवळ बा- बा- बारा वाजलेत आणि तरी सुद्धा पावसाचा काही जोर अ, कमी होत नाहीये. तरी पण हे जे वे- वेसा वेसावकरचे अ, अ, मंडळी आहेत ते खूप बघा, खूप असा छान असा रंग रंगभूषा करून खूप अ, न- नाचत नाच नाचतात आहेत. <laughs> हा? खूप छान, खूप पा- पाऊस. जय श्री कृष्ण. पाहू शकता ज- जगत जगन्नाथ रथ हा येत आहेत. ब- बरेच सारे हे बरेच सारे ब- ब- भाविक आहेत ते येत आहेत बघा. प- पाहू शकता माऊलींचा रथ येत आहे तिकडून, जगन्नाथ रथ, जगन्नाथ रथ हा तिकडून येत आहे. तरी पण मोठ्या पा- पाव- आपण येऊ. राधे राधे. जय. जगन्नाथपुरीचा हा रथ आहे, माऊलींचा हा रथ आहे. रथ बरे बरेच सारे भाविक मंडळी आहेत ती ओ- ओढत ओढत चालले आहेत.